राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि अनेक वर्ष पूर्णवेळ प्रचारक म्हणून काम केलेले कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान प्रदेश सचिव माझे परममित्र नागनाथराव निडवदे यांना देवाज्ञा झाल्याची वार्ता कानावर पडताच अत्यंत दुःखी झालेलो आहे. नागनाथराव अण्णा निडवदे म्हणजे एक सच्चा कार्यकर्ता, अत्यंत शिस्तप्रिय, प्रेमळ, संघटन कुशल असं एक नेतृत्व नागनाथराव अण्णा निडवदे होते. आज मोठा घाला परमेश्वराने घातलेला आहे. नागनाथराव अण्णा निडवदे यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर देवो. मी आणि माझ्या परिवाराच्या वतीनं नागनाथराव अण्णा निडवदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.